काय विषय?
विषय आहे अ, शा मुख्याध्यापक कर्मचाऱ्यांना जबाबदारी आणि कर्तव्य या संदर्भात मार्गदर्शन करतात.
बरं, ठीक. आता विषयानुरूप जर बोलायचं झालं तर पहा, ज्यावेळेस आपण शाळेमध्ये येतोय आणि आल्यानंतर आपल्या असणाऱ्या ज्या आपल्या जिम्मेदारी आहेत, जिम्मेदाऱ्या वेगळ्या आणि कर्तव्य वेगळं. आपण आता जे काही नवीन कर्मचारी आपल्याकडे आलेत समजा, तर ते कर्मचारी काय करतात की आपल्या या ठिकाणची जी आपली हालचाल आहे, मग आपल्या शा आपली असेल किंवा शाळेतील विद्यार्थ्याची असेल, तर याचं ऑब्झर्वेशन करतात. जसं एखादा नवीन विद्यार्थी शाळेमध्ये प्रवेशित झाल्यानंतर त्या ठिकाणचा जे वातावरण आहे त्या ठिकाणचं वातावरण पाहून तो त्याचं वर्तन करत असतो. मग तसं आता आपल्याकडं या शैक्षणिक सत्रापासून नवीन कर्मचारी रुजू झालेत आणि ते रुजू झाल्यानंतर ते आपलं बारकाईने निरीक्षण करतात. त्याच्यामुळं शाळेमध्ये येणारा जो कर्मचारी असेल, मग तो शाळेचा कर्मचारी असेल किंवा पालक असेल, तर याच्यासाठी आपण आपल्या वर्तणूक कशी आहे, आपण त्यांना बोलतोय कसं, आपण त्याच्या महत्त्वाचं, कारण की त्याचा विषय समजून घेणं महत्त्वाचं आहे. मग तो आपला सहकारी असेल किंवा तो पालक असेल किंवा विद्यार्थी असेल, त्याचं आपण अगोदर त्याचं म्हणणं काय आहे तर ते समजून घ्यायचं आणि समजून घेतल्यानंतर आपण रिॲक्ट व्हायचं आहे. म्हणजे आपलं काय मत मांडायचं आहे किंवा का त्याच्यातून मार्ग कसा काढता येईल किंवा आपण त्याच्यातून पुढं कसं जाता येईल आणि ते चांगल्या पद्धतीनं. म्हणजे का आपण आल्यानंतर आपण काय होतं, बऱ्याच वेळेस काय होतं की मग ते आपल्या संबंधित काम नाही, आपण दुसऱ्यांना भेटा, ते दुस त्याच्याकडे काम नसेल तर तो तिसऱ्याला भेटा, मग त्याच्यामुळं वेळ पण जातो आहे आणि सगळी यंत्रणा डिस्टर्ब होती. मग त्याच्यामुळं मला असं वाटतं आहे की ज्यावेळेस काही असे प्रश्न निर्माण होतील आणि जर आपल्या स्तरावर जर सोडवता येत असतील, मग तो विद्यार्थ्या संबंधित प्रश्न असेल किंवा पालकासंबंधित प्रश्न असेल, तर तो आपल्या स्तरावर जर सोडला गेला तर त्याचं बेनिफिट किंवा त्याचा फायदा थोडासा वेगळा आहे आणि त्याच्यामुळं थोडं शाळेची शिस्तही आपल्याला पाहायला मिळते. तरी मला असं वाटतं की आपण या नियमाचं आपण काटेकोरपणे पालन करताल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.